त्र्याऐंशी वर्षांचा योद्धा अनवेळेनुसार डाव पलटवण्याची ताकद याच जीवावर पवारांनी फक्त नाव घेतलं तरी राजकारणात चर्चा झाली बाप बापच असतो फडणवीसांना समजत पवारांकडे असलेल्या पॉवरला औषध नाही अजित पवार अवघड दिसत पवारांसमोर टिकताल ही शक्यता तशी कमीच नेमकं गडलय कोंडाजी वाघ नावानुसार केलेला उल्लेख आणि राजकारणामध्ये उडालेली खळबळ नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे शरद पवारांनी फक्त आणि फक्त आपल्या एका कार्यकर्त्याचं नाव घेतलं आणि राजकारणामध्ये हॅशटॅग ट्रेंड करू लागला कि बाप, बाप शरत कड़े कि कड़े -कमि की बाप बापच असतो शरद पवारांकडे अशी कुठली गोष्ट आहे की आज वय वर्ष त्र्याऐंशी झालेलं असताना सुद्धा साडेतीन जिल्ह्यांच्या पलीकडे पवार नाहीत असं विरोधक म्हणत असताना सुद्धा जिथे कमीत कमी पंधरा वीस आमदार त्यांचे निवडून येतील तिथे चोपन्न आमदार जे आहेत ते राष्ट्रवादी गटाचे निवडून आले अशी पवारांमध्ये नेमकी कोणती पॉवर आहे की ज्याचं औषध किंवा ज्याच्यावर उपचार हा अजून भाजपाला सापडलेला नाही तर ती हीच पॉवर आहे शरद पवारांनी आपले कार्यकर्ते आणि आपले पदाधिकारी आपल्याशी आजही बांधून ठेवलेले जुन्नर मध्ये झालेल्या या सभेमध्ये शरद पवारांचं भाषण सुरू होतं आणि त्याचवेळी एका कार्यकर्त्याचा खालून घोषणाबाजीचा आवाज आला जो शरद पवारांच्या फक्त कानी पडला आणि त्यानंतर शरद पवार म्हणाले कोण कोंडाजी वाघना आणि त्यानंतर एकच टाळ्यांचा कडकडाट कर झाला हेच शरद पवारांनी कमवलेलं आणि हे अजून अजित पवारांकडे नाही दोन्ही सभांमध्ये वेगळं काय घडलं ज्यावेळी एखाद्या ठिकाणी अजित पवारांची सभा पार पडत असते आणि जर त्यावेळी काही कार्यकर्ते अजित पवारांच्या नावाने घोषणाबाजी करत असतील तर अजित पवार त्याला डिवसतात त्याचा तिथे अपमान करतात हा तुला तिकीट पाहिजे असेल हा जो त्याच्या तालुक्यात काम करत नाही तोच असा सभांमध्ये मोठमोठ्याने आवाज काढतो आपल्या नेत्याला दाखवतो की मी आहे असं म्हणून त्याचा अपमान करतात पण दुसरीकडे ज्यावेळी शरद पवारांच्या सभेमध्ये अशा काही घोषणाबाजी होतात त्यावेळी असं उलटदर्शनी जे आहे ते चित्र दिसतं आणि म्हणून लोक पवारांनाच निवडतात शरद पवार राज्याच्या राजकारणामध्ये अजूनही असं नेतृत्व आहे की जे भल्याभल्या मातंबऱ्यांना मात देऊ शकतं फरक जरी आता समोर अजित पवारांचा असेल तरी पार्थ पवारांप्रमाणे जर अजित पवारांना जर शरद पवार म्हणाले की मी अजितला मोजत नाही जो काही अजित आहे तो माझ्या जीवावर आहे माझ्याशिवाय त्याचं काही अस्तित्व नाही आणि जर आहे तर ते निवडणुकांमध्ये सिद्ध कर असं जरी म्हणालंय तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही मतं आहेत ती सगळी फिरू शकतात एवढी पॉवर आजही शरद पवारांकडे म्हणून म्हटलं जात की शरद पवारांकडे जी पॉवर आहे त्याचा उपचार त्याच्यासाठी पर्याय त्याच्यासाठी औषध हे भाजपाकडे आजही नाहीये अजित पवारांना सोबत घेऊन फायदा होतोय की तोटा होतोय हे त्या काळातच दिसणार पण बारामतीमध्ये अजित पवारांसमोर आव्हान सुप्रिया सुळेंचे नसेल तर शरद पवारांचं असेल आणि लोकांना बारामतीतच निवडायला लावणार आहेच म्हणूनच तर पवारांनी त्यांचं पक्षाने चिन्ह गेलंय म्हणजे गेल्याच जमाय तरीसुद्धा ते टेन्शन घेत नाही कारण जेव्हा निवडणुका लागणार त्यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मतदार आहेत त्यांना अजित पवार की शरद पवार दोघांपैकी कोणाला तुम्हाला निवडायचे ते ठरवा आणि तिथेच पक्ष चिन्ह आणि राष्ट्रवादी कुणाची याचा सोक्ष मोक्ष लागेल याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा जय महाराष्ट्र पब्लिक